नाशिक मध्यवर्ती कारागृहामध्ये अ, एक इसम अ, शिक्षा भोगत आहेत. त्यांचं वय पासष्ट वर्ष होऊन गेलेले आहे. नियमानुसार अ, ज्या बंदींचं वय पासष्ट होतं त्यांना अ, सोडणं अपेक्षित असतं आणि त्यासाठी मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटची गरज असते. हे मेडिकल सर्टिफिकेट आलोसे क्रमांक एक जे आहेत अबिद अबू अत्तार आणि दुसरे जे चीफ मेडिकल ऑफिसर आहेत आणि प्रशांत खैरनार हे वैद्यकीय अधिकारी म्हणजेच मेडिकल ऑफिसर आहेत, यांनी देणं अपेक्षित असतं. फिटनेस सर्टिफिकेट देण्यासाठी यांच्याकडे पन्नास हजार रुपये लाचेची मागणी केली अ, आणि मग त्यातून तीस हजार रुपये अ, ठरले आणि ते स्वीकारताना अ, सदरचा सापळा केलेला आहे. अ, ही कारवाई आहे ती अ, नाशिक अँटी करप्शन ब्युरोच्या नाशिक घटकाने केलेली आहे. P I Rajput, P I Rajendra Sanap आणि बाकीची टीम या सगळ्यांनी ही कारवाई केलेली आहे. अ, यातले जे प्रशांत खैरनार आहेत वैद्यकीय अधिकारी, अ, ते तक्रारदाराच्या नातेवाईकाशी म्हणजे जे जे तक्रारदार आहेत आमचे, जे अ, बंदींचे नातेवाईक आहेत, त्यांच्याशी बोलणं करत होते. प्रत्यक्ष भेटीमध्ये त्यांनी अ, पैशाची मागणी केली, अ, ती परत रिकन्फर्म केली आणि जे आरोपी नंबर एक आहेत त्यांनी पण अ, फोनद्वारे अ, दुजोरा दिलेला आहे आणि असा पण अ, समक्ष पण दुजोरा दिलेला आहे. त्या अनुषंगाने Prevention of Corruption Act nineteen eighty eight eight section seven आणि सेक्शन बारा या अनुषंगानं या दोघांच्या वरती आम्ही कारवाई केलेली आहे. त्यांचं नियमानुसार अ, जे काही असेल आता फिटनेस सर्टिफिकेट प्राप्त करून, अ, म्हणजे ते फिट असतील तर वैद्यकीय निपक्षपातीपणे त्यांना ते प्राप्त करून देऊन अ, त्यानंतर त्यांच्या अ, याची मुक्ततेची जी काही कारवाई असेल ज्याच्यासाठी हे सगळं झालेलं आहे. दोन मधले आरोपी होते आणि मागचे बरेच वर्ष ते शिक्षा भोगत आहे. अ, दोघांच्या घरझडतीमध्ये फार मोठी काही रक्कम आम्हाला मिळून आलेली नाही आहे. इतर प्रॉपर्टीची माहिती आम्ही घेत आहोत. आज माननीय न्यायालयामध्ये दोन्ही आरोपींना आम्ही हजर करत आहोत आणि प- पोलीस कस्टडी रिमांड आम्ही अ, त्यांचा माननीय न्यायालयाकडे मागत आहोत. तपासादरम्यान आपण जे काही सांगितलं त्या अनुषंगाने पण आम्ही तपास करणार आहोत की अ, लोकसेवक हे भ्रष्ट प्रवृत्तीचे होते आणि सदर जो गुन्हा घडलेला आहे त्या संदर्भात अ, जे काही पुरावे असतील त्या पद्धतीने हा तपास होईल.
NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.